नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs 247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी अप्रेंटिसची अपडेट. ही अपडेट आहे महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाअंतर्गत अकोला येथे अप्रेंटिस भरतीसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये अप्रेंटिस भरतीचा कालावधी एका वर्षाचा राहणार आहे. यामध्ये तुम्हाला दोन पद्धतीने अर्ज करायचा आहे, एक आहे ऑनलाईन आणि एक आहे ऑफलाईन. यामध्ये सुरुवातीला तुम्हाला अप्रेंटिसशिप इंडिया या पोर्टलवरती रजिस्ट्रेशन करणे गरजेचं आहे. यावरती रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला तुमच्या ट्रेडनुसार जे आहे अप्लाय करायचं आहे. अप्लाय केल्यानंतर जो काही तुमचा फॉर्म राहील अप्लायचा त्याची तुम्हाला प्रिंट सेव्ह करून घ्यायची आहे. तसेच अप्रेंटिसशिप इंडिया पोर्टलवरती तुम्ही रजिस्ट्रेशन केलं असेल त्याचीसुद्धा प्रत तुम्हाला सेव्ह करून घ्यायची आहे. हे झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला तुमच्या ट्रेड निहाय जे आहे यामध्ये एक ऑफलाईन फॉर्मसुद्धा भरायचा आहे. यासाठी जे आहे मित्रांनो ऑफलाईन अर्जाचा जो नमुना आहे हा तुम्हाला संबंधित विभागीय कार्यालयामध्ये मिळणार आहे. यासाठी विहित नमुन्यातील जो अर्ज आहे तो तुम्हाला 1 जुलै 2024 ते 11 जुलै 2024 सकाळी 11 ते दुपारी 3 या वेळेमध्ये जे आहे मिळणार आहे. यामध्ये जे कार्यालयाचा पत्ता त्यांनी दिलेला आहे, विभागीय कार्यालय, मंगरुळ पीर रोड, पोस्ट गांधीनगर, अकोला या ठिकाणी जे आहे तुमचे ऑफलाईन अर्ज जे आहे स्वीकारले जातील. यामध्ये तुम्हाला रजिस्ट्रेशन केल्याची झेरॉक्स प्रत तुम्हाला अर्जासोबत जोडायची आहे. यामध्ये जे आहे मित्रांनो अर्जासोबत इतरसुद्धा काही कागदपत्र जोडायचे आहे, जसे की पासपोर्ट साईज फोटोग्राफ, त्यानंतर मार्कशीटचे झेरॉक्स, जन्मतारीखचा दाखला, TC किंवा बोनाफाईड मार्कशीट्स, त्यानंतर जातीचा दाखला, अशा प्रकारचे कागदपत्र झेरॉक्स प्रतीमध्ये सेल्फ अटेस्टेड करून तुम्हाला अटॅच करायचे आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला एक अर्जाचं शुल्कसुद्धा भरायचं आहे. हे शुल्क जे राहील हे सर्वसाधारण प्रवर्गासाठी 590 रुपये इतकं राहील, तर मागासवर्गीय प्रवर्गासाठी 295 रुपये इतकं राहणार आहे. हे शुल्क तुम्हाला डिमांड ड्राफ्टच्या सहाय्याने भरायचं आहे. डिमांड ड्राफ्ट जो राहील हा MSRTC fund account Akola या नावाने तुम्हाला काढायचा आहे. जेव्हा डिमांड ड्राफ्ट काढाल तर डिमांड ड्राफ्ट काढल्यानंतर डिमांड ड्राफ्टच्या बॅक साईडला तुमचं नाव, तुमचा पत्ता आणि तुम्ही ज्या ट्रेडसाठी अर्ज करत आहात तो ट्रेड लिहिणे गरजेचं आहे. यामध्ये जे आहे राष्ट्रीयकृत बँकेचं तुमच्याकडे पासबुक असणे गरजेचं आहे. त्याची झेरॉक्स प्रत जी राहील तुम्हाला जे आहे अर्जासोबत जोडायची आहे. यामध्ये जे आहे 1 जुलै ते 11 जुलै 2024पर्यंत तुमचे अर्ज स्वीकारले जाणार आहे. तसेच शनिवार आणि रविवार तसेच सुट्टीचे दिवस वगळून हे अर्ज स्वीकारण्यात येणार आहे. यामध्ये शिकाऊ उमेदवाराकरिता निवड होण्याचे वर्षाचे राहील हे मागील 3 वर्षातील असले पाहिजे. म्हणजे तुम्ही ITI pass out झाले असाल आणि 3 वर्षापेक्षा जास्त कालावधी झाला असेल तर अशा कंडिशनमध्ये तुमचं यामध्ये सिलेक्शन केलं जाणार नाहीत. आता कोणकोणते ट्रेड्स यामध्ये आहे तर मेकॅनिक मोटर व्हेकलच्या 72 जागा आहे, शीट मेटल वर्करच्या 10, डिझेल मेकॅनिक 15, ऑटो इलेक्ट्रिशियनच्या 12, वेल्डरच्या 4 आणि रेफ्रिजरेशन अँड एअर कंडिशनिंगच्या 4 जागा आहे. यामध्ये 10वी पास आणि संबंधित ट्रेडमध्ये तुमचा ITI जो आहे कंप्लीट असला पाहिजे आणि ITI pass out होऊन 3 वर्षापेक्षा जास्त कालावधी झालेला नसला पाहिजे. तर तुम्हाला यासाठी ऑनलाईन अर्ज करायचा असेल तर खाली डिस्क्रिप्शनला लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही अप्लाय करू शकता. तसेच यासाठीची जाहिरातसुद्धा डाउनलोड करू शकता. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.